श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे एकोणतीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध प्रतिपदा, सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज दिनांक सतरा नऊ एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे शहात्तर, भाग एकशे एकोणतीस. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, आपण नित्य सर्वांनी दान करावे म्हणतो, पण खरे दान कशाला म्हणतात हे सर्वसामान्यांना ठाऊक नसते. दानामध्ये परमेश्वराने जी पद्धत घालून दिली आहे तीच पद्धत आपण आचरायची असते. दान हे सत्पात्र ब्राह्मणांना अगत्यपूर्वक बोलवून दक्षिणा दिल्याने होते. ब्राह्मणांना शिदा दानामध्ये दिला तरी चालतो. आपण स्वतः जे देऊ त्याला दान म्हणतात, परंतु तीच वस्तू एखाद्याला त्याने मागितल्यानंतर दिली तर मात्र ते दान होत नाही, तर भिक्षा होते. दान घेण्याचा अधिकार फक्त योग्य ब्राह्मणांनाच आहे. इतरांनी दान घेतले तर त्यांना दारिद्र्य येते. आपल्याकडे अमावस्येला अवस घालण्याची पद्धत आहे, परंतु अशी अवस मागणे ही सुद्धा भिक्षाच असते व तशी ती मागून घेतली तर त्यामुळे शासनच होते. संन्यासी व्यक्तीचे बाबतीत मात्र प्रकार वेगळाच दिसून येतो. अशा व्यक्ती भिक्षा मागायला आल्या की त्यांना संकोच वाटत असतो, म्हणून ते केवळ ओम भवती भिक्षां देही असे म्हणून भिक्षा मागत असतात. त्याचा अर्थ माझ्या पोटाला पुरेल तेच द्या. परंतु अगदी त्याच्या उलट भिकाऱ्यांची भावना असते. त्यांना कधीही दुसऱ्यांकडे काहीही मागायला संकोच वाटत नसतो. कलियुगाच्या परिणामामुळे हल्ली खरेखुरे संन्यासीही पाहायला सापडत नाहीत. ब्राह्मण हे प्रथमपासून याचक असल्याने त्यांनाच दान करावे. हल्ली दान करण्यासाठी योग्य सत्पात्र ब्राह्मण मिळणे कठीण झाले आहे. जे ब्राह्मण गरीब व भिक्षुक असून सुचिरभूतपणा त्यांच्यापाशी आहे असेच याचक वृत्तीचे ब्राह्मण दानासाठी सत्पात्र समजावेत. अन्नदान केल्याने आपल्याकडे घराण्यांचे दोष लागत नाहीत. अन्नदान हे कोणालाही करता येते. भिक्षुकांना अधिक महिन्यात जे दान देण्याची प्रथा आहे त्यावेळी दानातल्या खाण्याच्या वस्तू लहान असाव्यात व त्यांना छिद्रे असावीत. उदाहरणार्थ म्हैसूरपाक, अनारसे, बत्तासे इत्यादी.
हल्ली महागाई वाढल्याने याचक ब्राह्मण वर्गाला संसार चालवणे अवघड होऊन बसले आहे. त्यामुळे खूपसा असा ब्राह्मण वर्ग गाव सोडून शहराकडे अधिक पैसा मिळावा म्हणून धावू लागला आहे. मूळ वैश्य समाजातील माणसे आता पूर्वीसारखा दानधर्म करेनाशी झाली आहेत. त्यामुळेच समाजातील सर्व वातावरण बदलून गेले आहे. क्षत्रिय समाजात स्पर्धा निर्माण झाल्यानेच ब्राह्मण समाजही बुद्धीने श्रेष्ठ असूनही अपकीर्तीला पोचू लागला आहे. शहरातून तसेच खेड्यातूनही ब्राह्मण समाज अभक्ष व अपेय स्वीकारू लागला आहे. त्यामुळे मंत्रोच्चार करण्याची त्यांची पात्रता निघून चालली आहे. अशाने मंत्राधीनंच दैवतम या सूत्राचे पालन भविष्यात होऊ शकणार नाही. म्हणून ब्राह्मण समाजाने पावित्र्य सांभाळून राहिले पाहिजे. तेव्हाच योग्य मंत्रोच्चाराने दैवते दैवी शक्ती जागृत राहील व सर्वांच्याच उपयोगी पडेल. दैवतांच्या मूर्ती पाषाणाच्या असल्या तरी त्यांना मंत्रोच्चाराने प्राप्त झालेली शक्ती सदैव जागृत राहते. म्हणूनच आपल्याकडे पाषाणाच्या मूर्तीला स्पर्श करण्याची पद्धत नाही. तुम्ही सुद्धा कोणत्याही देवस्थानात गेल्यावर तेथील मूर्तीला स्पर्श करू नका. गाणगापूरला तेथील पुजारी मंडळींनी पालखीतील मूर्ती अशी बनवून घेतली आहे की तिचे हात हलू शकतात. पालखीचा कार्यक्रम आटोपला की तेथील पुजारी ही भगवंताची मूर्ती असलेल्या भक्ताच्या मांडीवर ठेवण्यास देतात. तसेच मूर्तीचा एक हात डोक्यावर ठेवून आशीर्वादही देत असतात. हे योग्य नाही. भगवंतांना मांडीवर घेण्याची आपली पात्रता नाही हे भक्तांनी लक्षात ठेवायला पाहिजे. तसेच काही वेळा तेच पुजारी सकाळी दुपारी भगवंताच्या पादुकाही भक्तांच्या मांडीवर देताना दिसतात. हा प्रकार केवळ पुजारी पैसे मिळवण्यासाठी करतात. तुम्ही कोणीही पादुका मांडीवर घेऊ नका, तसे त्यांना शिवूही नका. तसे करण्याचा आपल्याला अधिकार नाहीच. असे गैर वागल्याने तुम्ही संकटात याल. तेथील पुजारी असे गैर वागत असल्याने त्यांना शासन हे होतच असते. आजच्या काळातही तेथील प्रत्येक पुजाऱ्यांच्या घरात अर्धवट शहाणी अपंग मुले जन्माला आलेली दिसून येत आहेत. ही आज जन्माला आलेली अपंग अर्धवट मुले सुद्धा येथीलच पूर्वजन्मीचे पुजारीच असतात.
भगवंताची पूर्वजन्मात योग्यपणे सेवा न केल्यानेच त्यांना या जन्मात येथे परत येऊन अशा अवस्थेत राहावे लागत आहे.
त्यामुळे त्यांना या अवस्थेमुळे भगवंताची सेवा स्पर्श करण्याची संधी मिळत नाही. भगवंताचीच ही लीला आहे. कलियुगाचाच हा परिणाम आहे. कलियुग हे पृथ्वीवरील शेवटचे युग आहे. हे विश्वाच्या अंतापर्यंत चालणार आहे. आपल्या मनुष्याच्या देहाला नऊ छिद्रे असतात. कली वायुरूपाने शरीरात शिरतो व मनुष्याला माया निर्माण करून गैरवागायला लावत असतो.
आपल्याकडे चातुर्मासाला फार महत्त्व आहे. भागवत धर्माचा व वारकरी पंथाचा चातुर्मास चार महिन्यांचा असतो, म्हणजेच आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत असतो. ह्या दोन्ही एकादशी शुद्ध पक्षातील असतात. संन्यासी व्यक्तींचा चातुर्मास हा खरा दोन महिन्यांचाच असतो.
म्हणजेच आषाढी पौर्णिमेपासून भाद्रपद पौर्णिमेपर्यंत या चातुर्मासाच्या काळात सर्वसामान्य माणसांनी पुण्यकर्मे करावीत.
नित्याने काही विशिष्ट सेवा भगवंताची त्या काळात नित्य नेमाने करावी. असे केल्याने फलपुण्यप्राप्ती होत असते. भाद्रपद पौर्णिमेनंतर पितृपंधरवडा असतो. या काळात घरातील कोणी मृत झाले असेल तर त्यांच्या तिथीला घरात श्राद्ध पक्ष करावेत. संन्यासी व्यक्तींना पितृपंधरवडा वर्ज्य असतो. सर्वसामान्यांनी मात्र घरातील मृत व्यक्तींचे श्राद्ध जरूर करावेच.
पितृपंधरवड्यात जेव्हा तुमच्या घरी मृत व्यक्तींची तिथी असेल त्या दिवशी कोठेही देवदर्शनाला मंदिरात आश्रमात जाऊ नये.
इतर दिवशी जाण्यास काहीच हरकत नसते. अज्ञानामुळे माणसे पितृपंधरवड्याच्या काळात देवदर्शनाला जात नाहीत हे योग्य नाही.
इतरत्र कोणाच्याही घरी जर त्या काळात जायचे असेल तर त्या घरी तेथे कोणाची तिथी असेल तर तुम्ही त्या दिवशी त्या घरी जाऊ नये.
हे सर्वसाधारण शास्त्र सर्वांनी जरूर पाळावे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता ह्या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.